बाप. काय होता विषय? मोठ्याने बोला, काय होता? माझ्या व्याख्यानाचा विषय होता बाप. आणि ते कोणत्या मुलांपुढे द्यायचं होतं मला व्याख्यान, की ज्या मुलांना आई काय असते, बाप काय असते याची सुतराम माहिती नाही, अशा अनाथ मुलांच्या पुढे मला बाप या विषयावर बोलायचं होतं. मी व्याख्यानाचा सुरू करण्यापूर्वी असं बाजूला उभा होतो. त्या मुलांमधून एक सातव्या आठवीचा पोरगा माझ्याजवळ आला. त्याने माझी अशी पॅन्ट ताणली आणि त्याने मला हळूच विचारलं, "सर, बाप म्हणजे काय असतो? सर, बाप म्हणजे काय असतो?" मी लगेच त्याला इकडे घेतलं. त्याला म्हटलं, "अरे वा वा, छान." म्हटलं, "हे बघ बाळा, मी आता 40-45 मिनटं जे काही बोलणार आहे ना, ते तू लक्षपूर्वक ऐक, म्हणजे तुला कळेल की बाप म्हणजे काय असतं." मला जरासा इगो होता की मी बाप सहज सांगू शकेल. मी व्याख्यानाला उभं राहिलो. मी शब्दकोशातले तमाम शब्द गोळा केले. ताना पिही निपा जा हे सात रंग गोळा केले. सा रे ग म प ध नि सा हे सात सूर गोळा केले आणि जीवाचा खूप आटापिटा करून 40-45 मिनिटे बाप म्हणजे काय असतो, बाप म्हणजे काय असतो हे समजावून सांगायचा प्रयत्न करू लागलो. पण माझ्या मित्रांनो, मी बाप सांगू शकलो नाही, मी बाप मांडू शकलो नाही, मी बाप चितारू शकलो नाही, मी बाप साकारू शकलो नाही. कारण बाप हा बापच असतो. बाप असतो तेव्हा आपल्याला कळत नाही, परंतु बाप नसतो तेव्हा कळते की त्याची माया ही आभाळाची छाया असते. तो असतो तेव्हा कळत नाही आणि तो नसताना तो उलगडत नाही. अशा बापाच्या बद्दल मी त्या पोरांजवळ सांगितलं आणि ती कथा मी लिहिली. हेतू हा की नवीन पिढी किंवा वृद्धाश्रमात जेव्हा आम्ही जातो आणि वृद्धाश्रमात असे खितपत पडलेले बाप आई पाहतो, त्यावेळेस मनाला वेदना होतात. आणि म्हणून तुम्ही आता इथं आहात, पण तुमच्या आईंचे आणि तुमच्या वडिलांचे चार डोळे तुमच्या पुढे बिंगडत असतात. इतका माया करणारा बाप, इतकी माया करणारी आई, परंतु जेव्हा आम्ही मोठे होतो आणि आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमात पाठवतो, त्यावेळेस त्यांच्या मनावर काय बीतत असेल हे सांगायला कोणत्याही साहित्यिकाजवळ शब्द नाही. मी मार प्रयत्न केला, मार इगो होता मला की मी साहित्यिक आहे, मी वक्ता आहे, मी समुपदेशक आहे, मी यांना सांगू शकेल, परंतु नाही सांगू शकलो. आणि म्हणून ते एक गाणं आता आहे, घडीभर तू थांब गड्या, ऐक त्याची धाप र, लई अवघड आहे उमगाया बाप र, उमगाया बाप र, उमगाया बाप र, उमगाया बाप र. बाप कळत नाही, आई कळत नाही, परंतु साहित्यिकाचा प्रयत्न असतो, आमचा प्रयत्न असतो की बाबा रे, कमीत कमी आई आणि बापाचं जेव्हा आपण लिहू, ते साहित्याच्या मार्फत आपण तरुणांना संदेश देण्याचं काम करू, संदेश देण्याचं काम करू. आमची आई जेव्हा आता 15-20 दिवसात मरणार असं डॉक्टरांनी सांगितलं, त्यावेळेस मी आईला हाक मारायचो. आई, माय, मम्मी, माडी अशा हाका मारायचो. ती अंथरुणावर पडलेली होती, परंतु तरी ती होकार द्यायची. काय बाळा, हा काय म्हणतो? मग माझं काहीच काम राहायचं नाही. ती म्हणायची, काय काम आहे? काहीच नाही. मग ती म्हणली, तू का बरं हाका मारतो? त्यावेळेस मी तिला सांगितलं की हे बघ, तू आता जिवंत आहे म्हणून मी आई म्हणून हाक मारल्यानंतर तुझा जो पलीकडून शब्द येतो ना, होकार तुझा, तो जगातला सगळ्यात सुंदर स्वर असतो. आपल्या आईला, आपल्या वडिलांना, आजीला, आजोबाला हाक मारून पहा, ते जेव्हा होकार देतात ना, तो जगातला सगळ्यात सुंदर स्वर असतो. मी आईला म्हटलं, तू गेल्यानंतर मी कितीही टाहो फोडून हाक मारली, आई आई, तरी पलीकडून तुझा तो होकार मला कधीच ऐकायला मिळणार नाही. म्हणून तुझा होकार मी माझ्या कानात साठवतो आहे. तो होकार माझ्या कानात साठवतोय, कारण मला तो पुन्हा कधीच ऐकायला मिळणार नाही. इतकं आई वडिलांचं प्रेमाचं महात्म्य साहित्यिकाच्या माध्यमातून संदेश देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. म्हणून एका कवीने लिहिलेलं आहे, आई म्हणून कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी, मज होय शोककारी. नोहेच हाक माते मारी कुणी कुठारी, स्वामी तिन्ही जगांचा आई विना भिकारी, आई विना भिकारी. त्याचं पुढचं ओळ जे आहे ना, त्या साहित्यिकाने, त्या कवीने खूप सुंदर म्हटलंय की आई रागावली की आपल्याला राग येतो, आणि त्या कवीने शेवटी तेच लिहिलंय की रुसणार मी नाता जरी बोलशील रागे, परी रागव आई येई येई वेगे. तो आईला सांगतो की आई, तू किती रागवली तरी आता मी रुसणार नाही, तू रागवण्यासाठी तरी ये.
परंतु एकदा गेलेला आई, एकदा गेलेला बाप हा कधीच परत येत नाही. म्हणून साहित्याच्या माध्यमातून आम्ही आईला बापाला चितारण्याचा प्रयत्न करतो आणि तो चितारून आम्ही लोकांना सांगतो की बाबा रे, तुम्हाला आई आणि वडिलांचं महत्त्व जर कळत नसेल तर कमीत कमी तुम्ही पुस्तकं वाचा, साहित्य वाचा. आणि आई आणि वडिलांवर खूप ठिकाणी लिहिलं गेलेलं आहे, ते लिहिणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्याच्यासाठी आपण सगळेजण आई आणि बाप यांचं प्रेम कधीच विसरता कामा नये. परंतु आपण नेमकं ते प्रेम विसरतो आणि आपण काय तर कुठेतरी भरकटत जातो. नवीन पिढीला आमचं ह्या निमित्ताने सांगणं असतं की साहित्याच्या माध्यमातून, वाचनाच्या माध्यमातून माणूस प्रगल्भ होत जातो. शासनाला आत्ता जाग आली की तो वाचन संकल्प ते करायला सांगायला लागलेत आणि मग कॉलेजेसमध्ये वाचन संस्कृतीचं हे वाचायला लागलं. तुम्हाला एकच सांगणं आहे, आज आपण संकल्प करणार आहोत आता इथून गेल्यावर, इथून एक 5 मिनिटात मी माझं भाषण संपेल त्यावेळेस आपण संकल्प करणार आहोत की वाचनाने माणूस समृद्ध होतो, वाचनाने माणसाला संवेदनशीलता बनते, सृजनशीलता त्याच्यामध्ये येते. जर तुम्ही गुगलला विचारलं what is the love of grandparents, आपले आजी म्हणजे काय, आजोबाचं प्रेम म्हणजे काय, हे जर तुम्ही विचारलं तर जे गुगलला फीड केलेलं आहे तेच उत्तर देईल तो. Grandparents means so and so, grandmother means so and so, grandfather means so and so, बरोबर आहे की नाही? परंतु तुम्हाला जर खरोखर तुम्ही घरी जाऊन आपल्या आजीच्या मांडीवर डोकं ठेवून झोपा, आपली आजी तुमचा सुरकुतलेला हात तुमच्या डोक्यावरून फिरवेल, त्यावेळेस ज्या तुम्हाला फिलिंग्ज येतील ना, ते डिजिटल विश्व सांगू शकणार नाही. म्हणून डिजिटलच्या मागे मशगूल असणाऱ्या या पिढीला आमचा प्रयत्न आहे की बाबा रे, थोडं तरी डिजिटल टू व्हर्च्युअल जा. प्रत्येक गोष्ट आता डिजिटलवरून मागे येणं तर शक्यच नाही, परंतु जेव्हा वेळ मिळेल तेव्हा डिजिटल टू व्हर्च्युअल आहे. आजीचं प्रेम जर कळायचं असेल, आईचं प्रेम कळायचं असेल तर कमीत कमी तुम्ही व्हर्च्युअली त्यांच्याशी अटॅचमेंट ठेवली पाहिजे, तेव्हा ते कळतं. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्या ऋणानुबंध जे निर्माण होतात ते कायमस्वरूपी टिकतात. ते तर मग आता तर काय आहे, सागर की बाहों में मौजे है जितनी, पुढे येत नाही तुम्हाला गाणं? अरे का तुम्ही खूप <laughs> परंतु आपण काय म्हणतो? सागर की बाहों में मौजे है जितनी, हमको भी तुमसे मोहब्बत उतनी, मिलेंगे जो तुमको तो बताएंगे हम, बहुत प्यार करते हैं. बोला सगळे, बहुत प्यार करते हैं तुमको सनम. हे गाणं काही नुसतं प्रेयसीसाठी लिहिलेलं नाही. त्या कवीने लिहिताना हाच उद्देश आहे त्याचा की it is not for प्रेयसी अँड प्रियकर. हे जे आहे हे सगळ्यांना उद्देशून लिहिलेलं आहे की माणसाने माणसाशी प्रेम केलं पाहिजे. मला तुम्ही फोन लावा, तुम्हाला तेच तेच गाणं ऐकायला येईल. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हे त्याचं कारण आहे. हे जे सांगितलंय ना, सागरच्या बाहूमध्ये जेवढ्या लाटा असतात तितकं प्रेम तुमच्याबद्दल माझ्या मनात आहे आणि ते प्रेम होतं म्हणून इथपर्यंत आलेलं आहे. परंतु आपण त्याला खूप लिमिटेड करून टाकतो, साहित्याला लिमिटेड करून, त्या संदेशाला आपण लिमिटेड करून टाकतो. तर असा साहित्याला लिमिटेड करू नका, साहित्याला खूप विस्तृत स्वरूपामध्ये घेतलं पाहिजे आणि त्याच्यातलं मर्म, त्याच्यातले शब्द नीट आपण जाणून घेतलेले पाहिजे. हे शब्द ज्याला कळतात त्यालाच आयुष्याचं गमक नीट कळत असतं. म्हणून तुम्हाला ते सांगणार आहे. मी माझ्या जुन्या पिढीमध्ये जेव्हा वापरतो तेव्हा त्यांना 3F theory त्यांना सांगतो की तुमच्या घरातही तुमची पिढी असेल ना, तुमची त्यांच्याशी अटॅचमेंट, कारण मी आता 20 तारखेला वडाळी ज्येष्ठ नागरिक संघात आहे, तर तिथं मी त्यांना ते सांगतो की नवीन पिढीशी कसं जुळून घ्या. त्यांना first F stand for forget your post and forget your past. की तुमचं काय भूतकाळामध्ये मी काम त्या पोस्टवर होतो, मी तर मग क्लास 2 अधिकारी होतो आणि मग माझं एवढं होतं आणि माझं घोड्याचा तांगा होता आणि मी श्रीमंत होतो. Forget your post and forget your past, तो विसरायचा त्यांना सांगतो. दुसरा आहे तो बी फ्लेक्झिबल, फ्लेक्झिबिलिटी, लवचिकता. नवीन पिढीशी जुळवून घ्यावं लागतं. हे जुन्या लोकांना सांगतो की सुनबाईने जर सांगितलं ही मेथीची भाजी आहे तर तिला मेथीचीच भाजी म्हणा, सांगत बसू नका ती पोकळ्याची भाजी आहे. सुनबाई तू जसं सांगशील तसं बाई. हे सांगतो. एकाला विचारलं सर मी का हो सुनबाया कशा आहेत, त्याने मस्त उत्तर दिलं होतं मला. अहो सुनबाया कधी वाईट असतात? वाक्य का त्याचं उत्तर काय होतं माहिती आहे? सुनबाया कधी वाईट असतात, याचा अर्थ की सुनबायांना नेहमी चांगलंच म्हणायचं, नवीन पिढीशी जुळून घ्यायचं. नातवाला बी तेच सांगायचं, बाबा I am nothing, you are all, you are big, I am small.
मी लहान आहे बाबा, तू मोठा. ही फ्लेक्झिबिलिटी ज्याला जमतं तो वृद्ध आनंदात राहतो. आणि म्हणून तुम्हालाही तुमच्या घरातले आई वडील असतील, आजी आजोबा असतील, तर त्यांना ही फ्लेक्झिबिलिटी सांगा. आणि third F stand for finishing polish. Finishing polish म्हणजे काय? एखादा चित्रकार असतो, शिल्पकार असतो, आमच्यासारखा साहित्यिक असतो, त्याची कलाकृती जेव्हा पूर्ण होते ना, त्यावेळेस तो त्याच्यावर शेवटचा हात फिरवतो. आणि आत्ता जो आयुष्य हा आमचं शेवटचा हात फिरवायचं आयुष्य आहे की कसं की आपण जीवन जगलो ते चांगलं जगलो की नाही, त्याच्यामध्ये काही त्रुटी राहून गेल्या का, आपल्या जगण्यामध्ये काही आनंद घ्यायचा राहून गेला का, आपल्या जगण्यामध्ये आपल्याला काही छंद राहून गेला का, तो छंद, तो आनंद, ते राहिलेलं त्रुटी त्या सगळ्या पुरं करणं म्हणजे म्हातारपण जगणं. आणि आमच्या साहित्याच्या माध्यमातून अशा कथा लिहून, असं लेख लिहून आम्ही हा संदेश देण्याचा प्रयत्न करतो. आणि आमच्या परीने जे काही आम्हाला वाटतं ते आम्ही समाजाला सांगत असतो. असं आजच्या विषयाचं हे होतं. बरोबर 30-40 मिनटे मला दिले होते, त्यामुळे इथं वेळ संपल्यामुळे मी इथं थांबवतो. आणि मला इथं सरांनी बोलवलं, तिथं संधी दिली, त्याबद्दल सरांचे आभार मानतो, शाळेचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. नमस्कार.
NSS clap दो.
धन्यवाद सर.